जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन उपवास रेसिपीसोबत आली आहे. तर उपवासाला तेच ते साबुदाणा किंवा साबुदाणे तेलकट वडे खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल ना, तर आजची ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर पुरी भाजी हा प्रकार कोणाला आवडत नाही राव, खूप छान लागतो. आणि जर उपवासाला पुरी भाजी भेटली तर हो हो खरंच आज मी उपवासाच्याच पुरी भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी बनवायला अगदी सोपी, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. उपवासाला काहीतरी हेल्दी. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, उपवासाची पुरी भाजी करण्यासाठी सगळ्यात आधी आपण ना पुरीचं पीठ मळून घेऊया. तर हे बघा, मी इथे 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. एक बारीक किसलेला बटाटा उकडून घेतलेला आहे हा बटाटा आणि बारीक किसून घेतला आहे, चुरून देखील तुम्ही टाकू शकता. 1 चमचा जिरं, कच्चाच आहे, भाजलेलं वगैरे नाही आहे. आणि इथे मी 10 ते 12 मिरच्या ना मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. जर उपवासाला तुमच्याकडे कोथिंबीर <coughs> नसेल चालत ना, नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. हे पीठ आधी ना असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण आपण बटाटा उकडून घेतलेला आहे ना, सो थोडासा पाण्याचा अंश त्याच्यामध्ये देखील असतो. आणि आता या पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून ना मळून घेऊया आपण. तर या पिठामध्ये ना अगदी थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे, जास्त एकदाच पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, कारण आपण उकडलेला बटाटा टाकला आहे ना, त्यामुळे काय पाण्याची इतकी जास्त गरज नसते. आणि पटकन मळलं जातं हे पीठ, जास्त कडक मळायचं नाही किंवा जास्त पातळही नाही, एकदम मीडियम कन्सिस्टन्सीचं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि खरंच आहे उपवासाची पुरी भाजी ना अगदी झटपट होते आणि खायलासुद्धा छान लागते. जर तेच तेच घरातले देखील खाऊन कंटाळले असतील ना, तर तुम्ही हे त्यांना देऊ शकता. जर घरात लहान मुलं किंवा वयस्कर माणसं खाणारी असतील ना, तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवू शकता तुम्ही. पण आमच्या आहोंना जरासं तिखट लागतं, त्यामुळे मी ना तिखट मळलं आहे असं थोडंसं, मिरच्या जास्त टाकले तेवढंच, बाकी काही नाही. तर हे बघा, आता हे पीठ माझं मळून झालेलं आहे. तर ह्याच्यावर ना तेल टाकायचं आहे आपल्याला. अगदी 1 चमचाभर तेल ॲड करते मी इथे. तेल टाकलं ना की परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं आणि कॉटनचा कपडा की टाकून किंवा असं डिश वगैरे झाकून हे पीठ ना 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे.
तर आपलं ते पुरीचं पीठ ते एक बाजूला भिजत ठेवलं आहे 15 ते 20 मिनटं. तर तेवढ्यात ना आपण आपली बटाट्याची भाजी करून घेऊया, जी उपवासाची म्हणजे उपवासाला चालते. तर इथे मी एक पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे बरं का. जर तुमच्याकडे उपवासाला जिरं कोथिंबीर काही चालत नसेल, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आणि इथे मी 2 ते 3 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हे बघा, तळू द्यायचं हे व्यवस्थित. आणि इथे मी 2 ते 3 उकडून घेतलेली बटाटी अशी चांगली बारीक कुचकरून घेतली आहे, ती देखील ॲड करायची आहे. इथे मी बटाटा उकडून घेतला आहे, तुम्ही हवं तर कच्चा बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून टाकू शकता, काहीच हरकत नाही, छान लागते तशी पण. बऱ्याच ठिकाणी ना कढीपत्त्याचा देखील उपवासाला वापर केला जातो, जर तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही टाकू शकता, आमच्याकडे नाही चालत त्यामुळे मी टाकला नाहीये. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि फक्त 2 ते 3 मिनिटं तेलावर असं परतून घ्यायचं आहे, because already आपला बटाटा शिजलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर आपली भाजी ना 2-3 मिनटं झालं आहे मीडियम टू लो फ्लेमवर. तर आता ह्याच्यामध्ये मी ना 2 चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करते. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं, हे बघा. आणि परत 2 मिनटं फक्त ठेवून द्यायचं हिला आणि काढून घ्यायची भाजी सर्विंग प्लेटमध्ये. तर मंडळी असं थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि आपण जे पीठ मळून ठेवलेलं ना राजगिऱ्याचं ते परत एकदा असं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला पुरीच्या आकाराचे. हे बघा असे. एक बाजूला तेलसुद्धा मी तापत ठेवलं जेणेकरून पुऱ्या लाटेपर्यंत तेल तापेल आपलं. हे बघा सगळे गोळे आपण असे करून पुऱ्या लाटून घेऊया पहिले. आता ही पुरी ना डायरेक्ट लाटली तरी देखील चालेल किंवा तेलाचा थोडासा हात पुसून लाटली तरी देखील चालेल, पण मी इथे अगदी थोडंसं राजगिऱ्याचं पीठ लावतीये त्याला, जेणेकरून चिटकणार नाही आपली पुरी. आणि अगदी हलक्या हाताने लाटायचं. आपलं तेल देखील तापलेलं आहे आणि पुऱ्या हे बघा मी ना जे बाजूचे असे म्हणजे वाकडे तिकडे काठ होते ना ते वाटीच्या साहाय्याने काढून टाकलेत आणि अशी गोल पुरी केली आहे. वाव, हे बघा छान अशा टम्म फुगलेत आपल्या पुऱ्या आणि अगदी कमी वेळात होतात, त्याचसोबत खायला सुद्धा छान लागतात. आणि हे पुरी तळताना जो सुगंध येतोय ना खरंच खूप छान आणि पटकन तळल्या देखील जातात. हे बघा बघू शकता तुम्ही, तेल चांगलं तापू द्यायचं म्हणजे पुऱ्या मस्त होतात. हे बघा कसली भन्नाट दिसतीये राव. तर आपण बाकीच्या देखील ना पटापट अशाच तळून घेऊया.
आणि राजगिऱ्याचं पीठ काय प्रत्येकाकडेच असतं आणि नसलं तरी पण इझिली भेटून जातं ते कुठेही. हे बघा मस्तच. याआधी आपण ऑलरेडी उपवासाचा उपमा किंवा उपवासाचे आप्पे ह्याच्यासुद्धा रेसिपी पोस्ट केले, त्यासुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. आपण बाकीचा देखील अशाच तळून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढूया. मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात अशी आपली उपवासाची पुरी भाजी तयार आहे. तर ही बघा भाजी पण इतकी भन्नाट दिसते किंवा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. आणि आपल्या पुऱ्या तर बघा छान अशा टम्म फुगलेत एकदम. हे बघा सगळ्याच छान फुगल्या गेलेल्या आहेत आणि खरंच खूप सुगंध घरभर छान सुटलेला आहे, बघू शकता. तर खरंच घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झालेली मग मला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.